मगर हॉस्पिटलला होतील. बाकी ज्यांना काही आधुनिक अ, तंत्रज्ञानाची गरज आहे, काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीची गरज आहे, काही व्यंगत्व जास्त आहेत, काही त्याला एक्सपर्टीजची गरज आहे, अशा रुग्णांना आम्ही संचेती हॉस्पिटलला बोलवून अगदी कमी दरात त्यांचं ऑपरेशन केलं जाईल. ती लिस्ट आता तयार होईल आणि त्याप्रमाणे त्या पेशंटची योग्य ती शस्त्रक्रिया होऊन त्यांना आम्ही बरं करायचा पूर्ण प्रयत्न करत आहोत. दोन गोष्टी सांगू इच्छितो आणि मग डॉक्टर शैलेश पण मार्गदर्शन करतील. संचेती हॉस्पिटलमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की आपल्या एक्झिस्टिंग हॉस्पिटलमध्ये दीडशे बेड आहेत. आता आम्ही नवीन संचेती ॲडव्हान्स्ड ऑर्थोकेअर हॉस्पिटल चालू करत आहे. त्याचे दीडशे बेड अजून ॲड करतोय, म्हणजे टोटल तीनशे बेड होतील. सध्या आपल्याकडे चौदा ऑपरेशन थिएटर्स आहेत, आठ ऑपरेशन थिएटर्स नवीन ॲडव्हान्स हॉस्पिटल आहेत आणि पाच एक्झिस्टिंग जुन्या हॉस्पिटल आहेत आणि चार अजून हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन थिएटर काढून टोटल अठरा ऑपरेशन थिएटर होतील, तीनशे बेड होतील. असं हे हॉस्पिटल इंडियात नंबर वन आहे की जे एक्सक्लुझिव्ह ऑर्थोपेडिकसाठी तीनशे बेड आणि अठरा ओटीनी इक्विप्ड असेल. नवीन हॉस्पिटलचं वैशिष्ट्य म्हणजे तिकडे लेटेस्ट टेक्नॉलॉजी सगळी उपलब्ध आहे. रोबोटिक सर्जरी आहे, त्याचबरोबर O arm surgery, navigation surgery, त्याच्याबद्दल डॉक्टर हडगावकर तुम्हाला सांगतील. आणि तिथं आम्ही एक नवीन प्रयोग जो केला आहे, एक नवीन उपक्रम जो राबला आहे, तो म्हणजे बोन बँक. आपल्या सगळ्यांना ब्लड बँक हे माहिती आहे. काही रुग्णांना रक्ताची गरज असते ऑपरेशनच्या वेळेस, ॲक्सिडेंटमध्ये खूप ब्लिडिंग झाल्यावर आपण त्यांना रक्त देतो, तशी ब्लड बँक सगळीकडे आहे. पण महाराष्ट्रात पहिल्यांदाच आपण एक बोन बँक चालू केलेली आहे आणि त्या बोन बँकमधून बोन दिलं जातं. ॲक्सिडेंट्समध्ये बोन लॉस होतो, हाडाचे तुकडे पडून ते बोनमध्ये लॉस होतो. काही काही ट्युमर असतात, हाडाच्या गाठी असतात, हाडाचे काही ट्युमरमध्ये ती पूर्ण ट्युमर काढल्यावर तिथे एक गॅप तयार होतो. ती गॅप भरण्यासाठी या बोन बँकमधून मिळणारा बोन याचा फायदा होतो. आणि आतापर्यंत नव्वदहून अधिक यशस्वीरित्या मी बोन बँकमध्ये बोन वापरून आमच्या बोन बँकमधून यशस्वीरित्या पार पाडले आहेत. त्यात प्रामुख्याने डॉक्टर प्रधान जे आमचे ट्रोमाचे चीफ आहेत, त्यांनी बरेच रुग्णांना जे गॅप नॉन युनियन होते ते हे बोन बँकचं बोन वापरून ते हाड जुळून आणलेलं आहे. त्याचबरोबर आत्ताच एक महिन्यापूर्वी ह्या बोन बँकला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राकडनंही मान्यता मिळाली. औंध हॉस्पिटलमधून आणि ससून हॉस्पिटलमधून टीम आली होती इन्स्पेक्शनसाठी आणि ही बँक आता गव्हर्नमेंट मान्यता मिळालेली अशी बोन बँक आहे. अजून आपल्याला काही माहिती पाहिजे असेल तर आपण डॉक्टर शैलेश हडगावकर सर मार्गदर्शन झाल्यावर आपण प्रश्न घेऊ आणि मग फिल्म बघू. धन्यवाद.
धन्यवाद सर. अ, नमस्कार अ, पत्रकार मंडळी आणि अ, सर्व मित्र. आपण आज अ, जो कॅम्प केलेला आहे की that is आमचं एक इनिशिएटिव्ह आहे की सॅटेलाइट आणि क्लिनिक्स, की ज्या ठिकाणी पेशंटना मार्गदर्शन होईल आणि team of specialist will give guidance to them. Orthopedic हा आता आपल्या जसं आपण म्हणतो की सब स्पेशालिटीचा झाला आहे की त्याच्यामध्ये बऱ्याच सुपर स्पेशालिटी आल्या की कोणी म्हणतं की मी नी सर्जन आहे, कोणी म्हणतं की मी शोल्डर स्पेशलिस्ट आहे, कोणी म्हणतं मी हिप आहे, कोणी हँड सर्जन, तसं स्पाईन सर्जरी, या सगळ्या स्पेशालिटीज आता प्रत्येकालाच लागणाऱ्या स्पेशालिटी आहेत. मग इंदापूर तालुक्यामध्ये अकलूज, टेंभुर्णी या भागात आमची क्लिनिक गेली दहा ते पंधरा वर्षापासून चालू आहे आणि या भागामध्ये की आमचं पेरिफेरल युनिट किंवा की जे सॅटेलाइट क्लिनिक आम्ही म्हणतोय की ते या ठिकाणी सुरू आहे. पेशंटना कसा फायदा होईल हा जास्त याचा हेतू आहे आणि हे जे शिबिर आहे ते पूर्णपणे मोफत आम्ही करतो या ठिकाणी आणि पेशंटना माफक दरामध्ये आम्ही ट्रीटमेंट करण्याचा प्रयत्न करतो. तर आता स्पाईन सर्जरीमध्ये आम्ही वेगळं काय करतोय किंवा डॉक्टर आज सगळीकडे स्पाईन सर्जरी होते, तर आम्ही म्हणतोय की एव्हिडन्स बेस्ड, की जी आम्ही प्रॅक्टिस करतोय की ती एव्हिडन्स बेस्ड, की या सर्जरीला शंभर लोकांना ही सर्जरी केल्यानंतर हा बेनिफिट झाला. स्पाईन म्हणजे फक्त कंबरदुखी नाही, स्पाईनमध्ये मणक्याचे इन्फेक्शन्स, स्पायनल कॉर्ड ट्युमर्स, स्पाईनची डिफॉर्मिटी, लहान मुलांना की पाठदुखी असते आणि वाकडी पाठ झालेली असते किंवा अशा बऱ्याच गोष्टी आहेत, ऑस्टिओपोरोसिस किंवा फ्रॅक्चर्स, या सर्व ट्रीटमेंटना आपण स्पाईन प्रॉब्लेम्स म्हणतो. मणकादुखी, स्पॉन्डिलोसिस आणि मानदुखी, कंबरदुखी हे तर आहेच जे सगळ्यात जास्त कन्स्टिट्यूट करतं. पण आता तंत्रज्ञान खूप वाढत चाललंय. लोक म्हणतात रोबोटिक आहे का, नेव्हिगेशन बेस्ड काम तुम्ही तुम्ही करताय का, इंडोस्कोपी आजकाल खूप झालं, दुर्बिणीची शस्त्रक्रिया, या सर्व गोष्टी आम्ही करतोय. ॲट the same time ज्यांना गरज आहे त्यांना, तर सर्जरीची गरज ही सर्व पेशंटना नसते, तर आपल्याला तो तज्ज्ञ महत्वाचा की ज्या ठिकाणी ज्यांना खरंच इंडिकेटेड सर्जरी आणि एव्हिडन्स बेस्ड सर्जरी ही आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. तर या गोष्टी ज्या स्क्रीनिंग कॅम्प होत आहेत या भरपूर पेशंटना ही ट्रीटमेंट किंवा सेवा मिळत नाही. तर या कॅम्पचा हेतू हाच की त्यांना ॲटलिस्ट एक बेसिक असेसमेंट माफक दरात व्हावं आणि मग पुढची ट्रीटमेंट लोकल स्तरावर किंवा पुणे किंवा मोठ्या ठिकाणी सेंटर ऑफ एक्सलन्समध्ये आपण करू शकतो. तर Sancheti Hospital is bound for patient health and patient care at the most evidence based level आणि त्यासाठी आम्ही ॲट अफोर्डेबल कॉस्ट, आणि आमच्याकडे रुग्ण पूर्ण भारतातून येत आहेत, महाराष्ट्रातून येत आहेत आणि पुणे जिल्ह्यातून येत आहेत. तर आमचा हा प्रयत्न अविरत चालू राहील आणि आमची पूर्ण टीम पराग सर, मगर सर आणि I M A all branches of Indapur district आसपासचे असोसिएशन आम्ही त्यांना कोऑर्डिनेट आणि सहकार्य करण्याची विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
आज जो कॅम्प चालू आहे, मला आज अनाऊन्स करण्यात आनंद होतो की आम्ही एक मगर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये एक टायअप करतोय की संचेती हॉस्पिटल आणि मगर ॲक्सिडेंट हॉस्पिटल आम्ही दोघं संयुक्त विद्यमानाने पेशंटना मॅक्झिमम कसं बरं करता येईल, ज्या पेशंट्सना इथं ट्रीटमेंटची गरज आहे ते इथं येऊ आणि बाकींना पुण्याला बोलू. डॉक्टर मगर, तर आपण इथं एक सॅटेलाईट सेंटर आपण डिक्लेअर करू आणि जास्तीत जास्त इंदापूर जिल्हा, अकलूज, टेंभुर्णी जर सांगितलं की त्या सगळ्या रुग्णांना मॅक्झिमम फायदा देऊ. ज्या रुग्णांना काही स्कीम्स पाहिजे आहेत तर ते आपल्या नवीन हॉस्पिटल एकदा पूर्ण चालू झालं की दोन कोटी झाले की जुन्या हॉस्पिटलमध्ये त्या सगळ्या स्कीम्स राबवल्या जातील आणि कुठलाही पेशंट त्याच्याकडे पैसे नाही त्यासाठी तो परत येणार नाही, ह्याची पण मी या ठिकाणी doctor Magar, doctor Hadgaonkar, I M A president यांच्या सगळ्यातर्फे हमी देतो आपल्याला.
सरांनी सांगितल्याप्रमाणेच आता आम्ही आमचा ऑफिसचं बोलणं होईलच आणि त्याच्या पुढं भविष्यकाळात आम्ही जसा जो कॅम्प केला त्यातून जे रुग्णांच्या मी जे तपासण्या केल्या त्याच्यामध्ये आपल्याला काय काय करता येईल, सर मगाशी म्हटल्याप्रमाणे माफक दरात मोफत दरामध्ये हे आपण शस्त्रक्रिया करूया. आणि ह्याच्या हे भविष्यामध्ये सुद्धा दर महिन्याला याला आपल्याला काय करता येईल तसं आम्ही बसून आम्ही त्याप्रमाणे सॅटेलाईट, मगाशी आमचे डॉक्टर शैलेश सर म्हटले होते की satellite O P D, satellite centre म्हणजे त्याचा आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला फायदा होईल त्याचा आम्ही प्रयत्न करूया. आणि आपणास काही प्रश्न असतील तर
शेळके सर तुम्हाला.
एक मिनिट, आता याच्यावर आमचे का आमच्या आताचे I M president doctor Anil Shelke sir थोडे दोन शब्द सांगतील.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. संचेती हॉस्पिटलचे सर्वेसर्वा doctor Parag Sancheti sir, doctor Hadgaon sir, Hadgaonkar sir आणि त्यांची सर्व टीम आणि आमचे ज्येष्ठ सहकारी डॉक्टर मगर सर, मगर मॅडम यांच्या संयुक्त विद्यमानं आणि I am एच्या संयुक्त विद्यमानं आज जो आपण ऑर्थोपेडिक्समधील जे असाध्य ज्या काय रोग आहेत, जे काय कॉम्प्लिकेशन नंतर झालेल्या ज्या रुग्णांना शस्त्रक्रियांची गरज पडत आहे, अशा रुग्णांसाठी आजचा कॅम्प फारच लाभदायक आहे. आणि पराग सरांच्या सहकार्यानं मी आणि मगर सर तर आहेत, पॅनलवर आहे, आम्हाला सरांचं नेहमीच मार्गदर्शन लाभत आलं. नेहमीच काही कॉम्प्लिकेटेड केसेस असतील त्यासाठी मागं जे आपण ग्रेड थ्री सी कंपाऊंड फ्रॅक्चरचा पेशंट त्याचं ॲम्प्युटेशन करावं लागलं किंवा स्पाईनचे आहेत किंवा ट्युमरचे आहेत, असे कित्येक पेशंट सरांच्या सहकार्यानं आम्ही आत्तापर्यंत इंदापूर तालुका आणि जी काय पेरीफेरीचे जे एरिया आहे त्या सर्व रुग्णांना माफक दरात सुविधा देऊ शकलो. आणि भविष्यात सुद्धा सरांच्या सहकार्यानं आणि जे आता नवीन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल सरांचं जे झालेलं आहे, मागं बी मी सरांना एकदा भेटलो होतो, त्यावेळेस सरांचं पण बोलणं झालं होतं. तर आत्ता ॲक्च्युली बघितलं तर संचेती हा ऑर्थोपेडिक्समधला स्टालवर्ट आणि ब्रँड आहे, त्याबद्दल काही नवीन सांगायची तशी आवश्यकता नाही. आणि भविष्यात सुद्धा सरांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व टीम ऑर्थोपेडिक्समधले जे काही रिसेंट ॲडव्हान्सेस आहेत त्याचा लाभ सर्व गरजू रुग्णांना देण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आमची इंडियन मेडिकल असोसिएशन जे काही सहकार्य ला लागेल ते देण्यास सदैव तयार आहे. धन्यवाद.
काही प्रश्न असतील तर आपण आता काही प्रश्न घेऊ आणि मग फिल्म बघू.
सर, गेल्या वर्षी तुम्ही एक व्ही बी एस प्रक्रिया म्हणजे व्हर्टिकल बॉडी टेस्टिंग प्रक्रिया अ, पहिल्यांदा पार पाडली देशामध्ये. काय आहे ती प्रक्रिया?
या, thank you. जे आम्ही ऑस्टिओपोरोटिक फ्रॅक्चर्स असतात त्यांना नॉर्मली आपण फिक्स स्क्रू रॉड लावतो किंवा मोस्टली पेशंटना आपण औषधाने ठीक करतो किंवा सर्जरी. पण हे जे आहे की जसे हार्ट हार्टमध्ये आपण म्हणतो की स्टेंटिंग करतो, बलून अँजिओप्लास्टी म्हणतो, तसं मणक्यामध्ये पण आता नवीन शोध आलेले आहेत आणि त्या ठिकाणी बलून टाकून त्याच्यानंतर आपण स्टेंट करतो, त्याला व्हर्टिकल बॉडी स्टेंटिंग म्हणतात. तर तो आपल्याकडे नेव्हिगेशनमध्ये पूर्ण भारतामध्ये सर्वप्रथम आपण मागच्या वर्षी सुरू केला, ज्या ठिकाणी की बॉडीची हाईट आपण रिस्टोर करण्याचा प्रयत्न केला आणि असे पेशंटना खूप फायदा झाला. तर व्ही बी एस ही टेक्नॉलॉजी आता अमेरिकेत पण बऱ्यापैकी प्रचलित झाली आहे. सध्या त्याची किंमत खूप जास्त असल्यामुळे जास्त पेशंट अफोर्ड नाही करत आहे, पण ती आता हळूहळू त्याची किंमत किंवा इंडियन कंपनी त्या स्टेंट्स आणल्यानंतर तो आपल्याला खूप फायदा होण्याचा चान्स वाटतोय. पण आम्ही सक्सेसफुली ती सर्जरी करतोय सध्या.
हाडं ठिसूळ झाल्यावरती दबली जातात. या ऑपरेशननी ते परत जो दबलेला हाड आहे ते आपण परत नॉर्मल लेवलला आणू शकतो.
त्याला येस.
हा त्याचा मूळ प्रिन्सिपल आहे.
आता नव्याने ते गुडघा आर्थ्रोस्कोपी म्हणून पुढे आले, ते काय नेमकं कसं ते गुडघा आर्थ्रोस्कोपी म्हणून ती प्रक्रिया कशी केली जाते?
काय म्हणतो? हो, गुडघ्याची आर्थ्रोस्कोपी म्हणजे आपण ज्याला म्हणतो की एंडोस्कोपिक किंवा की होल सर्जरी. तर ह्या शस्त्रक्रियेत आता बहुतेक गुडघ्यामध्ये होणाऱ्या इंजरीज आपण ट्रीट करू शकतो. खास करून जी गादी फाटते, मेनिस्कस टेअर, लिगामेंट जेव्हा तुटते, अँटेरियर क्रुशिएट एसीएल टेअर आणि गुडघ्याचे कार्टिलेज म्हणजे जे आवरण असतं त्याला इंजरी झाली आणि डिसलोकेट होऊन मल्टी लिगामेंट इंजरी झाली तर गुडघ्याची शस्त्रक्रिया ही दुर्बिणीद्वारे होऊ शकते. आणि बहुतेक या सर्जरीज इतक्या आता अचूक रीतीने होतात की रुग्ण दोन दिवसात घरी जाऊ शकतो आणि तीन ते चार आठवड्यात पूर्णपणे त्याच्या कामात रुजू होऊ शकतो. असा हा फायदा या की होल सर्जरीचा, आर्थ्रोस्कोपी सर्जरीचा आहे.
त्याचबरोबर गुडघे सांधारोपण म्हणजे नी रिप्लेसमेंट ही सर्जरी आता आपल्याला ओपनच करावं लागते आणि आता टोटली रिप्लेसमेंट म्हणजे दोन्ही गुडघ्याचे भाग असतात, एक आतली बाजू बाहेरची बाजू. पण आता बहुतेक वेळा संधिवात जेव्हा होतो तो आतल्या बाजूला होतो, गुडघ्याच्या मिडियल साईडला आतल्या बाजूला. तर आता नवीन जी शस्त्रक्रिया आहे मिनिमल इन्व्हेसिव्ह सर्जरी, फक्त अर्धा गुडघा आम्ही बदलू शकतो, म्हणजे पार्शल नी रिप्लेसमेंट. आधी टोटल नी रिप्लेसमेंट करायला लागायचं, जरी आतला बाजू गुडघ्याचा झेजला असेल तर ती पूर्ण गुडघा बदलायला लागायचा. आता ती गरज नाहीये आणि अर्धा गुडघा मिनिमली इन्व्हेसिव्ह सर्जरीनी आम्ही पार्शल नी रिप्लेसमेंट म्हणजे आमच्या भाषेत युनिकॉन्डायलर नी रिप्लेसमेंट ती करतो. ही एक मोठी बाब आहे.
सर, आम्ही असं ऐकलं की तुम्ही दर बुधवारी चॅरिटी ओपीडी ओपन करताय, त्याच्याबद्दल.
हो हो तर हा खूप चांगला प्रश्न विचारलाय. गेले महिन्यापासून जेव्हा सात सप्टेंबरपासून जो पहिला बुधवार आला तेव्हा आम्ही फ्री चॅरिटी ओपीडी चालू केली आहे. ज्यांच्याकडे येलो रेशन कार्ड आहे आणि व्हाईट रेशन कार्ड आहे आणि बाकीच्यांना माफक दरात. तर जे रुग्ण या बुधवारच्या चॅरिटी ओपीडीत, मी स्वतः ती ओपीडी चालू करतो दुपारी तीन पासून जोपर्यंत जो शेवटचा पेशंट बघितला जात नाही, आणि त्यातून जे पेशंट सिलेक्ट होतील त्यांना आम्ही चॅरिटी कमिशनर खाली आम्हाला आठ टक्के काम फ्री करावं लागतं. त्याच्यासाठी जे रुग्ण याच्यातून सिलेक्ट होतील ते ते आम्ही आठ टक्क्यांमध्ये घेऊन त्यांची शस्त्रक्रिया करून देऊ. काही रुग्णांना पूर्ण फ्री होईल, काही रुग्णांना पन्नास टक्क्यांमध्ये होईल. आणि जरी आमचं काम आठ टक्क्यापेक्षा जास्त झालं तरी आम्ही ह्या रुग्णांना माफक दरात जे बुधवारी या चॅरिटी ओपीडीमध्ये तपासले जातील त्यांना देऊ. त्यामुळे आपण सगळे पत्रकार बंधूंनी ही बुधवारच्या चॅरिटी ओपीडीला जास्तीत जास्त प्रमोशन द्यावं, जास्तीत जास्त त्याला तुमच्या पेपरमधून एक न्यूज द्यावी अशी विनंती.
इंदापूरमध्ये त्या पद्धतीची ओपीडी असणार आहे का?
बुधवारी ची चॅरिटी ओपीडी आहे, पण महिन्यातून एकदा आपल्याकडे ओपीडी असते. डॉक्टर शैलेश हडगावकर येतात.
आमची टीम चौथ्या बुधवारी इंदापूरला येते. माफक दरामध्ये आम्ही इथे ओपीडी करतो आणि basically it is a screening for problems, mainly spine आम्ही इथे बघतो आणि जॉईंट्स पण आम्ही इथे बघतो. तर हे अ, हा अ, कार्यक्रम जवळपास एक आठ ते दहा वर्षांपासून चालू आहे आणि बऱ्याच रुग्णांना खूप फायदा झालेला आहे याच्यामध्ये, कारण ॲटलिस्ट त्यांची असेसमेंट अप्रोप्रिएट होते. बऱ्याच वेळेस डॉक्टर मगर त्यांची टीम, इंदापूरचे डॉक्टरसुद्धा आमच्याकडे पेशंट सांग पाठवतात की काही कॉम्प्लिकेटेड किंवा कॉम्प्लेक्स केस जे ते त्यांना वाटतं की याच्यासाठी आपल्याला ॲडिशनल ओपिनियन मिळेल, तर ते ओपिनियन पण आम्ही इथे देतो. तर चौथ्या बुधवारी आम्ही इथे डॉक्टर समर्थ डायग्नोस्टिक इथे डॉक्टर अभिजित ठोंबरे जे रेडिओलॉजिस्ट आहेत, त्यांचं हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी ही ओपीडी चालू असते. मी किंवा माझी टीम आम्ही इथे येत असतो. Thank you.
Robotic शस्त्रक्रिया जे तुम्ही सांगितलं ते कशा पद्धतीने, म्हणजे डॉक्टर विरहित काय आहे का म्हणजे तंत्रज्ञान?
रोबोटिक नी रिप्लेसमेंट आता खूप पॉप्युलर झालं आहे, खास करून गुडघे बदलण्यासाठी आणि खुबे बदलण्यासाठी. ह्याच्यात काय असतं की ऑपरेशनच्या आधी एक सीटी स्कॅन केला जातो आणि ज्या पेशंटच्या हाडाची जी मॉर्फॉलॉजी आहे ती त्या रोबोटिकमध्ये आम्ही डेटा फीड करतो आणि जेव्हा ऑपरेशन होतं तर एक्सपोजर म्हणा किंवा जे हाडापर्यंत जाणं म्हणा ते डॉक्टरांनाच करावं लागतं. असं एक गैरसमजूत झाली आहे की डॉक्टर काहीच करत नाही आणि रोबोटच सगळं चिरफाड करतो आणि नवीन सांधा टाकतो, तर हे असं अजिबात नाही. डॉक्टरलाच ते एक्सपोजर करावं लागतं, हाड एक्सपोज करायला लागतं आणि जेव्हा ते हाड एक्सपोज झालं की त्याचा एक आर्म असतो आणि तो आर्म येऊन त्या शस्त्रक्रियेसाठी बोन कट करतो. ती शस्त्रक्रिया बोन कट करण्याची आहे तेवढा रोबोट करतो आणि नंतर जो इम्प्लांट लावायचा आहे सिमेंटद्वारे, त्याचा एक व्हिडिओ मी तुम्हाला दाखवू शकतो की ती शस्त्रक्रिया मग डॉक्टरांनाच करायला लागतं. फक्त बोन कट करायची शस्त्रक्रिया ही रोबोट करतो, कारण बोन कट करताना अचूक रीतीने, ॲक्युरेट रीतीने तो बोन कट करायला पाहिजे, त्या प्लॅनिंगमध्ये बोन कट करायला पाहिजे. म्हणजे ज्या पोझिशनमध्ये आपल्याला सांधा बसायचा आहे तोच तो सांधा बसतो. एकदा बोन कट झालं की सांधा त्या बोन कटमध्ये जाणारच, मग तो आडवा तिडवा बसू शकत नाही. तर रोबोटचा हा फायदा आहे की जी अलाइनमेंट आम्ही प्लॅन करतो त्या अलाइनमेंटमध्ये अचूकरित्या, ॲक्युरेट रीते तो सांधा बसवला जातो. बोन हे रोबोट कट करतं, पण एक्सपोजर आणि सांधा सिमेंटनी बसवणं हे ऑर्थोपेडिक सर्जन करतं.
शुगर असणाऱ्या पेशंटला शस्त्रक्रिया करण्यासाठी अडचणी निर्माण होतात, तर त्याच्यावरती काय आधुनिक तंत्रज्ञान आणलं?
नाही, हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे की शुगर शुगर असणाऱ्या पेशंटना सर्जरी. तर आजकाल आपण शुगरसाठी काय चेक करतो की साखर खाल्ल्यामुळे शुगर होते का, हे खूप पेशंटच्या मनात प्रश्न असतात. असं नाही आहे की ज्यांच्या अनुवांशिक असतं बऱ्यापैकी पेशंटना आणि काही लोकांना वाढत वय वाढल्यानंतर फूड हॅबिट्समुळे पण शुगर होऊ शकते, बॅड फूड हॅबिट. तर सगळ्यात महत्त्वाचं H B one A C check करतो आपण की एक प्रमाण आहे की ते फाय पॉईंट फाईव्ह किंवा सिक्सपेक्षा कमी असलं पाहिजे. सात आठ पर्यंत ठीक आहे, म्हणजे बॉर्डर लाईन आहे. पण जास्त असेल तर मग आपल्याला शस्त्रक्रिया ते कंट्रोल करून करावं लागतं. ज्या ठिकाणी इमर्जन्सी नाही आहे त्या ठिकाणी शुगर कंट्रोल. तर आपण शुगरमध्ये दोन गोष्टी करतो, एक तर जेवणाच्या आधी आणि एक फास्टिंग, त्याला आपण म्हणतो F B S fasting sugar, आणि पोस्ट प्रॅन्डियल ही जेवण झाल्यानंतरची शुगर. तर या पूर्ण यांचे प्रमाण आमच्या फिजिशियनना, डायबिटॉलॉजिस्टना विचारून आम्ही चेक करतो. जर जास्त असेल इन्सुलिनचे डोस त्यांना बरोबर देऊन कंट्रोल करून सर्जरी करावी लागते, कारण जर शुगर कंट्रोल नसेल तर इन्फेक्शन होण्याचा चान्स जास्त असतो. त्यामुळे आम्ही इलेक्टिव्ह सर्जरी ही शुगर कंट्रोल केल्यानंतरच घेतो.
कारण इन्फेक्शन असताना शस्त्रक्रियेच्या ब्लड शुगर हाय असताना शस्त्रक्रिया केली तर दोन प्रॉब्लेम होतात. एक तर इन्फेक्शनचे चान्सेस असतात आणि जखम नीट भरत नाही. त्यामुळे ब्लड शुगर नॉर्मल आणून H B A one C आठच्या आसपास आणून मग ही शस्त्रक्रिया केली जाते.
बोन बँक तुम्ही आत्ता सांगितलं, तर ते शस्त्रक्रिया करेपर्यंत ते जीवित बोन इथपर्यंत पोहोचू शकतं का?
हो, हा खूप चांगला प्रश्न आहे. अ, जेव्हा आम्ही नी रिप्लेसमेंट, हिप रिप्लेसमेंट करतो, जे एक्स्ट्रा हाड बाहेर पडतं ते आम्ही स्टोअर करतो. जे त्याच्यातले कॉन्ड्रोसाइट सेल्स असतात ते मायनस सिक्स्टी टू डिग्रीजला स्टोअर करावे लागतात. आणि असं नाही की ह्या पेशंटकडनं बोन काढलं आणि इकडे लगेच लावलं, जसं किडनी ट्रान्सप्लांट होतो की एकीकडून काढतो आणि एकीकडे लावतो, असं नाही. तीन महिने ते थांबावं लागतं. त्याचं त्या प्रोसेसमध्ये तीन महिने लागतात. त्याच्यात अँटीजन अँटीबॉडी टेस्टिंग होतं आणि मग तीन महिन्यांनी जे हाड आम्ही रुग्णातून काढतो ते दुसऱ्या रुग्णाला वापरता येतं. आणि त्याचं ऑस्टिओजेनिक पोटेन्शियल हे मायनस सिक्स्टी टू डिग्रीजला ठेवल्यामुळे ते बऱ्यापैकी प्रोटेक्टेड राहतं. अजून काही प्रश्न नसेल तर आपण आता एक फिल्म बघूया ॲडव्हान्स्ड ऑर्थोकेअर हॉस्पिटलची आणि नंतर जेवणाची सोय केलेली आहे.
Thank you.
तुमचे कॅमेरा तिकडे लावायचे तर ते फिल्म तिकडे रेकॉर्डिंग करू शकता तुम्ही.
Thank
चालू करू. राहुल, व्हॉल्यूम.
हा, हे
तेवढे पुढच्यावर.
भारतातील पुणे या शहरात वसलेले संचेती हॉस्पिटल हे वैद्यकीय उत्कृष्टता आणि नाविन्यपूर्णतेचे दीपस्तंभ म्हणून उभे आहे. परंपरा आणि आधुनिकतेच्या परिपूर्ण मिश्रणासह पुणे हे संचेती हॉस्पिटलच्या उपचार आणि जीवन बदलण्याच्या अथक प्रयत्नांना एक आकर्षक पार्श्वभूमी देते. डॉक्टर के एच संचेती म्हणजे संचेती हॉस्पिटलचे संस्थापक अध्यक्ष यांनी एकोणीसशे पासष्ट मध्ये जेव्हा हॉस्पिटल सुरू केले तेव्हा ते केवळ सर्जनच नव्हते, तर पुण्यातील पहिल्या ऑर्थोपेडिक हॉस्पिटलची स्थापना करणारे आणि पोलिओ निर्मूलनासाठी महत्त्वपूर्ण योगदान देणारे दूरदर्शी व्यक्तिमत्व होते. लोकांची सेवा करणे आणि सर्वांना परवडणारी आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने देशातील पहिले कृत्रिम गुडघा जॉईंट अर्थात इंडस डिझाईन करण्यातही डॉक्टर संचेती अग्रेसर आहेत.
ते भारतातील असे एकमेव सर्जन आहेत ज्यांना एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये पद्मश्री, दोन हजार तीन मध्ये पद्मभूषण, दोन हजार बारा मध्ये पद्मविभूषण तसेच दोन हजार सोळा मध्ये बी सी रॉय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. मजबूत पायाभूत सुविधा आणि वैद्यकीय व्यावसायिकांच्या मोठ्या उपलब्धतेमुळे विशेष आरोग्य सेवांसाठी पुणे हे एक पसंतीचे ठिकाण म्हणून उदयास आले आहे. संचेती हॉस्पिटल हे आरोग्य सेवा परिसंस्थेचा एक आधारस्तंभ बनले आहे, जे सर्व स्तरातील रुग्णांसाठी ऑर्थोपेडिक उपचार आणि सेवांची व्यापक श्रेणी प्रदान करते. संचेती हॉस्पिटलची सुरुवात फक्त दहा बेड्सने झाली होती, परंतु आता दीडशे बेड्स आणि पंचेचाळीस डॉक्टर्स आणि साठ निवासी डॉक्टरांसह साडेसातशेहून अधिक व्यक्तींची टीम येथे काम करते आहे. हाडे, सांधे, स्नायू आणि मणक्याचे त्रास असलेल्या रुग्णांसाठी सर्वसमावेशक सेवा प्रदान करणारे दक्षिण पूर्व आशियातील श्रेष्ठ ऑर्थोपेडिक रुग्णालयांपैकी एक म्हणून हे ओळखले जाते. गुडघा आणि hip replacement, spine, paediatrics, trauma आणि ऑर्थोपेडिक आपत्कालीन परिस्थितीतील अनेक तज्ज्ञ आमच्याकडे आहेत. तसेच आमच्या हॉस्पिटलमध्ये पाय आणि घोट्याच्या, हात आणि खांद्याच्या समस्या असलेल्या रुग्णांना मदत करण्यातही आमच्या डॉक्टरांचे कौशल्य आहे. देशातील सर्वात मोठ्या पुनर्वसन विभागाची स्थापना करण्यातही आम्ही यशस्वी झालो आहोत. गेल्या पाच दशकात पन्नास दशलक्षाहून अधिक रुग्णांची काळजी घेण्याचा आणि त्यानिमित्ताने त्यांच्या जीवनात सहभागी होण्याचा बहुमान आम्हाला मिळाला आहे. संचेती हॉस्पिटलमध्ये आम्ही पाच दशकांहून अधिक काळ एक निरोगी राष्ट्र निर्माण करण्यासाठी प्रयत्नशील आहोत, कारण आमचा विश्वास आहे की आरोग्य सेवा हा आता विशेषाधिकार नाही, तर आरोग्य सेवा हा भारतातील प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार आहे. सर्वोच्च स्तरावरील सेवा प्रदान करण्याचे आमचे ध्येय पुढे चालू ठेवण्यासाठी आम्हाला हे जाहीर करताना अभिमान वाटतो की आम्ही दोन हजार तेवीस मध्ये नवीन super speciality hi tech hospital सुरू करून आमचे क्षितिज विस्तारित आहोत. आमच्या नवीन हॉस्पिटलमध्ये अतिरिक्त एकशे पन्नास रुग्णखोल्या, आठ अल्ट्रा आधुनिक आणि मॉड्युलर ऑपरेशन थिएटर्स आहेत, जी आमच्या रुग्णांना पूर्ण बरे होण्यासाठी प्रोत्साहन देतील अशा पद्धतीने डिझाईन केलेली आहे.
संचेती हॉस्पिटल अनेक नवीन विभाग सुरू करणार असून त्यात न्यूरोसायन्स विभाग, रक्तवाहिन्यांसंबंधी व प्लास्टिक सर्जरी विभाग, ओरल आणि मॅक्झिलोफेशियल विभाग तसेच अत्याधुनिक जेरियाट्रिक विभाग यांचा समावेश आहे. आम्ही आमच्या विशेष आरोग्य सेवांच्या श्रेणीचा आणखी विस्तार करत आहोत. संचेती हॉस्पिटलमध्ये रुग्णांचे उत्कृष्ट परिणाम सुनिश्चित करण्यासाठी आम्ही नाविन्यपूर्ण उपचार, प्रगत तंत्रज्ञान आणि सर्वोत्तम पद्धती वापरतो. पुण्यातील पहिले ओ आर्म तंत्रज्ञान, न्यूरोमॉनिटरिंग उपकरणे आणि हाय डेफिनेशन मायक्रोस्कोप हे अधिक सुरक्षित आणि अचूक शस्त्रक्रिया देतात. अचूक निदान हे देखील आमचे एक प्राधान्य आहे आणि आम्ही यशस्वी ऑर्थोस्कोपिक शस्त्रक्रियांसाठी नवीनतम X ray, C T, M R I आणि पेट स्कॅन मशीन तसेच हाय डेफिनेशन ऑर्थोस्कोप आणि प्रगत उपकरणे समाविष्ट केली आहेत. आमची ऑपरेशन थिएटर्स डिजिटल, मॉड्युलर आणि संक्रमणमुक्त शस्त्रक्रिया सुनिश्चित करण्यासाठी विशेष सामग्रीसह तयार केलेली आहेत. लवकर बरे होण्यासाठी आम्ही प्रगत फिजिओथेरपी, पुनर्वसन आणि अत्याधुनिक गेट लॅब देखील देत आहोत. इंडियन ग्रीन बिल्डिंग काउन्सिलकडून ग्रीन हॉस्पिटल म्हणून प्रमाणपत्र मिळालेले संचेती हॉस्पिटल देशातील एक अग्रगण्य हॉस्पिटल असल्याचा आम्हाला अभिमान वाटतो, जो शाश्वतता आणि पर्यावरण संवर्धन जबाबदारीची आमची वचनबद्धता दर्शवतो. एकाच छताखाली प्रत्येकासाठी ऑर्थोपेडिक्स आणि संबंधित विषयांच्या क्षेत्रात सर्वसमावेशक आणि उच्च दर्जाची परंतु परवडणारी सेवा प्रदान करणे हे आमचे ध्येय आहे. डॉक्टर के एच संचेती यांनी आमच्या रुग्णालयाच्या मूलभूत मूल्यांमध्ये रुग्णाप्रती काळजी, सहानुभूती आणि करुणेची खोल रुजवलेली भावना निर्माण केली आहे. पुढील वर्षांमध्ये आम्ही रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे आमचे ब्रीदवाक्य कायम ठेवू, रुग्णांना प्रथम प्राधान्य देऊ आणि नाविन्यपूर्ण तंत्रज्ञानाचा भक्कम पाया उभारू. आमच्या रुग्णांची सेवा करणे हा आमचा सन्मान आणि कर्तव्य आहे. आमचे अध्यक्ष डॉक्टर पराग संचेती आणि संचेती हॉस्पिटलमधील संपूर्ण टीम हॉस्पिटलचा उत्कृष्टतेचा वारसा जपण्यासाठी तसेच अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि प्रगत पुनर्वसनाद्वारे सर्व घटकातील रुग्णांना सेवा देण्यासाठी वचनबद्ध आहे. जागतिक दर्जाचे ऑर्थोपेडिक उपचार शोधणाऱ्या व्यक्तींसाठी एक आरोग्यदायी आणि आनंदी भविष्य घडवण्यासाठी, करुणा, कौशल्य आणि नाविन्यपूर्णतेसाठी एकत्र होऊन आमच्या प्रवासात आपणही सहभागी व्हा.
धन्यवाद. Thank you.